पाणीपुरी नाव घेतलं तरी लगेच प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटते. जेव्हा आपण बाहेर पाणीपुरी खायला जातो तेव्हा तो पाणीपुरीवाला आपल्याला दोन प्रकारचे पाणी देतो, एक तिखट हिरवे पाणी आणि दुसरे चिंचेचे आंबट गोड पाणी. पाणीपुरीची सगळी टेस्ट त्या पाण्यावरच डिपेंड करते. मस्त अशी चटपटीत पाणीपुरी घरी बनवली की ती आपल्याला मनसोक्त खाता येते. शिवाय घरी पाणीपुरी बनवण्याचा आनंदच काही वेगळा असतो. शिवाय ती हायजेनिकही असते. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे पाणीपुरीचे तिखट आणि गोड पाणी, एकदम पाणीपुरीवाल्याकडे असते ना तसेच, जे तुम्ही झटपट आणि फ्रेश फ्रेश घरी बनवू शकाल. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर नक्की एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण तिखट पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी एक जुडी कोथिंबीर मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि ती मिक्सरच्या पेल्यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर एक जुडी पुदिनाही मी इथं स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे आणि तोही कोथिंबीरबरोबर मिक्सरच्या पेल्यात घेतलेला आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे अगदी कमी तिखट असं बनवत आहे, त्यामुळे मी इथे 2च मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही 5 ते 6 मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर सर्व मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तुम्ही बघू शकता किती घट्ट अशी पेस्ट आपली तयार झाली आहे. अगदी थोडं पाणी टाकून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण 2 लिंबाचा रस टाकणार आहोत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मिरेपूड टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. त्याचबरोबर एक पॅकेट मी इथे पाणीपुरी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखे हलवून घ्यायचे आहे. इथे आपली ग्रीन चटणी तयार झालेली आहे. आता आपण थोडी ग्रीन चटणी काढून घेऊया. त्यानंतर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये ही सर्व ग्रीन चटणी टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये जवळजवळ 1 लिटर पाणी ॲड करणार आहोत. त्यानंतर 1 चमचा काळं मीठ पावडर आपण ह्या ठिकाणी टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरा पावडर आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर. सर्व आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे.
आता वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकणार आहोत आणि खारी बुंदी टाकणार आहोत. इथे आपलं तिखट पाणी तयार झालेलं आहे. आता आपण गोड पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी चिंच घेतलेली आहे आणि चिंचाच्याच प्रमाणानुसार आपल्याला खजूर घ्यायची आहे. खजूरची बी काढून घेतलेली आहे आणि चिंचेमधली बी आपण काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि गॅसवरती उकळण्यासाठी ठेवणार आहोत. चिंच आणि खजूर आपल्याला गॅसवरती छान उकळून घ्यायचे आहे, पूर्णपणे छान शिजवून घ्यायचे आहे. इथे आता चिंच गूळ पूर्णपणे शिजलेले आहे, पूर्ण सॉफ्ट असे झालेले आहेत. आता आपण एका गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घेणार आहोत. पूर्ण चमच्याच्या साहाय्याने आपल्याला दाबून दाबून ह्यामधला सर्व पल्प काढून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने इथे मी सर्व गर काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा चिंच आणि खजूरचा जो गर आपण तयार केलेला आहे हा सर्व आपण एका कढईमध्ये टाकणार आहोत आणि त्यामध्ये अंदाजानुसार आपण गूळ टाकून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ आपण ॲड करणार आहोत. त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर 1 चमचा जिरा पावडर आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर हे सर्व मिक्स करून आपण पुन्हा एकदा गॅसवरती शिजत ठेवणार आहोत. आता इथे आपली चटणी छान शिजलेली आहे, छान घट्टही झालेली आहे. इथे आपली चटणी तयार झालेली आहे, गोड चटणी तयार झालेली आहे. आता आपण ह्या गोड चटणीपासून गोड पाणी तयार करून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार आपण ह्यामध्ये गोड चटणी काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये जवळजवळ अर्धा लिटर पाणी टाकणार आहोत. इथे आपलं गोड पाणी तयार झालेलं आहे. इथे आपलं गोड पाणी आणि तिखट पाणी दोन्हीही तयार झालेले आहेत. आता आपण पाणीपुरी सर्व करूया. पाणीपुरीसाठी लागणाऱ्या पुऱ्या आपण बाजारातून आणलेल्या आहेत आणि आता त्यामध्ये आपण होल्ड करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता आपण बटाट्याचा मसाला टाकून घेतलेला आहे, जो आपण पॅटीस बनवण्यासाठी वापर करतो. हा मसाला म्हणजेच रगडासाठी लागणारे पॅटीस कसे तयार करायचे त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता ह्यामध्ये आपण वाटाण्याचा रगडा टाकून घेणार आहोत. याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानंतर आता आपण बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आता आपण ह्यामध्ये गोड आणि तिखट पाणी टाकून घेणार आहोत. इथे अशा पद्धतीने आपली पाणीपुरी घरच्या घरी तयार झालेली आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया एका नवी व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.